मी आजही त्या जागी उभा राहतो जिथे पहिल्यांदा भेटलो होतो तिला, आणि तिथंच सगळं संपलं. आजही मी त्या बेंचवर उभा राहतो जिथं मी तिला पहिल्यांदा पाहिलं होतं. थोडा पाऊस पडत होता, हवा थोडी थंड होती आणि परिसर शांत होता. ती हसत उभी होती. तिच्या हसण्यात सौम्यता आणि नाजूकपणा दोन्ही दिसत होतं. ती मला हळवी नजरेने पाहून म्हणाली, नमस्कार. त्या क्षणापासून माझं आयुष्य बदललं. तिचं नाव होतं सिया. सोप्या शब्दात सांगायचं तर ती माझ्यासाठी फक्त प्रेम नव्हती, ती माझं स्वप्न होती, माझा अनुभव होती. आमची ओळख साधी होती, पण प्रत्येक गप्पा, प्रत्येक हसू मला खास वाटायचं तिचं. किती छोट्या क्षणांनी माझं मन जिंकून टाकलं. दररोज भेटत गेलो आम्ही. आम्ही सोबतीला चहा घ्यायचो, वर्गात तासनतास गप्पा मारायचो. आम्ही हसलो आणि ती नेहमी म्हणायची, कधी कधी शब्द नकोत, फक्त भावना पुरेशा आहेत. मी तिच्या प्रत्येक हसण्यात, प्रत्येक नजरेत प्रेम शोधत होतो. ती माझ्या आयुष्यातली खऱ्या अर्थाने आनंदाची सुरुवात होती. पण आयुष्य नेहमी तसंच राहत नाही. एक दिवस ती अचानक शांत झाली. फोनवर कमी बोलायला लागली, भेटायला येणं ती टाळायला लागली. मी विचारलं, काय झालं सिया? ती हळूच म्हणाली, कधी कधी सगळं मनासारखं होत नाही आणि कधी कधी आपल्याला जे हवं आहे ते मिळत नाही. त्या शब्दांनी माझ्या मनात एक हलकासा धक्का बसला. काय झालं तिच्या आयुष्यात? का ती अचानक दूर जात आहे माझ्याशी? माझ्या डोळ्यात आश्चर्य, भीती आणि वेदना सगळं एकत्र मिसळून गेलं. त्या क्षणापासून माझं मन सतत त्या प्रश्नात अडकून राहिलं. सिया खरंच दूर जाणार आहे का माझ्याशी? कोणती गोष्ट अशी झाली ज्यामुळे ती इतकी बदलली? सगळ्या उत्तरांचा शोध मला त्या क्षणापासून लागून राहिला. ती हळूहळू दूर जाऊ लागली आणि मी काहीही करू शकलो नाही. जसं प्रत्येक दिवस तिच्याविना संपत गेला, तसं माझं मन हळूहळू फुटत चाललं. तिच्या दूर जाण्याने आयुष्यात एक रिक्त जागा उरली, जिथं फक्त तिचं हसू, तिचं प्रेम भरलेलं असतं. आता फक्त शून्यता होती. कधीकधी मी स्वतःशी विचार करत होतो, सिया परत येईल का? माझ्या आयुष्यात पुन्हा ती हसणार का? ती आठवण येताच हृदय धडधडत होतं, डोळ्यात ओलेपणा येई. पण दिवस जात गेले आणि मला समजलं, काही गोष्टी आपल्या हाती नसतात. आपण कितीही प्रयत्न केला तरी काही निर्णय आपल्याला पाळता येत नाहीत. कधीकधी फक्त स्वीकारणंच शिकलं पाहिजे आणि त्यातूनच शांती मिळते. शेवटी आम्ही त्या ठिकाणी भेटलो जिथं पहिल्यांदा भेटलो होतो. ती उभी होती, शांत. तिच्या डोळ्यात एक ठाम निर्णय होता. मी हळूच तिला विचारलं, सिया, तू का असं केलं? तू खरंच दूर जाणार आहेस का माझ्याशी? ती हळूच म्हणाली, माझं लग्न झालं आहे.
आणि मला परत येता येणार नाही, पण तू माझ्यासाठी नेहमीच खास राहशील. मी डोळ्यात ओलेपणा घेऊन हळूच म्हणालो, तू खुश आहेस ना, हे पाहून माझ्या हृदयाला शांतता आहे. मी तुझ्यासोबत राहू शकलो नाही, पण माझं प्रेम तुझ्यासाठी नेहमीच राहील. ती काहीही बोलली नाही, फक्त तिच्या डोळ्यात एक हलकी वेदना आणि प्रेमाची खोली होती. त्या क्षणाने माझं हृदय वेदनेत भरून गेलं, पण मी तिला आनंदात पाहून समाधानी होतो. ती वळून गेली. मी उभा राहिलो जिथं पहिल्यांदा भेटलो होतो तिथंच शेवटचं अलविदा झाले, पण माझ्या हृदयात तिच्यासाठी प्रेम आणि सौम्यता कायम राहिली. वर्ष गेली, पण मी अजूनही त्या जागी येतो जिथं पहिल्यांदा तिला पाहिलं होतं. सिया आठवते. तिचं हसू, तिच्या आवाजाची मृदुता, तिचं प्रेम सगळं आठवतं आणि हृदयात एक हलकी वेदना आणि सौम्यता एकत्र मिसळते. कधीकधी विचार येतो, कदाचित ती परत आली असती तर काय झालं असतं. तिच्या आठवणी माझ्या मनात अजून ताज्या आहेत. प्रत्येक क्षण जणू पुन्हा जगण्यासारखं. पण मन सांगतं, काही कथा अधुरी राहिल्यामुळेच त्या सुंदर होतात. त्या अधुऱ्या आठवणींच्या वेदनेत एक गोडवा आहे, जिथे प्रेम जिवंत आहे, जिथे ती कायम राहणार आहे. आणि त्या आठवणींमधल्या तिच्यासाठी शांती आणि प्रेमाची खरी ताकद जाणवते. जर ही कथा तुम्हाला भावली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका. तसेच अशा रोमॅन्टिक आणि भावनिक कथा ऐकायला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसोबत. श्री स्वामी समर्थ.